नमस्कार, Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. SRVM high school Jath येथे निवड व वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण यशस्वीरित्या संपन्न. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगली व शिक्षण विभाग पंचायत समिती जत यांच्या वतीने SRVM high school Jath येथे दिनांक 2 जून 2025 ते 12 जून 2025 अखेर 10 दिवसाचे निवड व वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण संपन्न झाले. या प्रशिक्षणामध्ये 84 प्रशिक्षणार्थींनी भाग घेतले. परिपाठ, आदर्श शाळा, ध्वनी चित्रपट व चर्चा, पूर्वचाचणी, प्रेरणादायी मूल्यशिक्षण, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020चा अभ्यासक्रम आराखडा, बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009, यशोगाथा, शाळा मूल्यांकन व गुणवत्ता आराखडा, संवाद कौशल्य, शालेय अभिलेख व शासकीय योजना, विविध शालेय समित्या व स्थापन कार्य या घटकानुसार तज्ज्ञ मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केले. तसेच माहितीचा अधिकार याविषयी पंचायत समिती शिक्षण विभागाचे शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख यांनी सखोल मार्गदर्शन केले. SRVM हायस्कूलचे पर्यवेक्षक संभाजी सरक यांनी ताणतणाव हे प्रेरणादायी व्याख्यान दिले. गट अहवाल व 50 गुणांची लेखी चाचणी घेऊन जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे वरिष्ठ अधिव्याख्याता व तालुका समन्वयक विजयकुमार गदगडे यांनी पुढील 40 दिवसात कृती संशोधन व स्वाध्याय तयार करून देण्यासाठी मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणास गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे, शिक्षण विस्तार अधिकारी तानाजी गवारे यांनी भेट दिली. प्रशिक्षण समन्वयक श्री BRC Surendra Sarnaik, Chandrakant Koli, Mahavir Kamble, Kishor Kamble, Vishal Koli, Udyogratna Sankpal, Bhagwan Lalge, Dattatray Sawant आदी अधिकारी व तज्ज्ञ मार्गदर्शकांनी सखोल मार्गदर्शन केले.